नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्हाला पुढील हप्ते मिळण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. कारण महिला बाल विकास मंत्रीपदे पुन्हा अदिती तटकरे मॅडम यांना मिळालेलं आहे. तर निवडणूक संपल्यानंतर हे पद कोणालाच मिळालं नव्हतं. तर काल काही नवीन मंत्रिपदांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये महिला बाल विकास मंत्रिपदे पुन्हा अदिती तटकरे मॅडम यांना मिळालेले आहे. पुढील जे हप्ते आहे हे योग्यरित्या तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि याबाबतचा निर्णय पण अदिती तटकरे मॅडम लवकरच घेणार आहे. तर असे असताना सहावा हप्ता कोणत्याही लाडक्या बहिणीला आतापर्यंत प्राप्त झालेला नाही आहे आणि काही महिला अशा पण आहे त्यांना आतापर्यंत एक पण हप्ता प्राप्त झालेला नाही आहे. पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी की उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा. तर बघा माता भगिनींनो, eknath shinde यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे की एकाही पात्र बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाही. जे की सध्या चर्चा सुरू आहे की जे अपात्र महिला आहे त्यांचे पैसे या ठिकाणी बंद केले जाणार आहे. तर मु- उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे, ज्या की पात्र बहिणी आहे त्यांचे पैसे या ठिकाणी आम्ही बंद होणार नाही, त्यांना आम्ही सर्व हप्ते या ठिकाणी देऊ. तर बघा त्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना पाच हप्ते आम्ही दिले, यापुढे ते मिळत राहतील. आताच्या पुरवणी मागण्यात लक्षात ठेवायचं चौदाशे कोटीची तरतूदही केली आहे. लाडक्या बहिणीसाठी चौदाशे कोटीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाही, हा लाडक्या भावाचा शब्द आहे. तर ज्या काही महिला पात्र आहे त्यांच्या खात्यात शंभर टक्के या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे, असा शब्द उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेला आहे. तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही सुरू केली, एकोणनव्वद लाख कुटुंबांना वर्षातून तीन सिलेंडर मोफत देतोय. मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेत चौतीस हजार जणांना लाभ दिला आहे. लक्षात ठेवायचं, मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेत चौतीस हजार महिलांना याचा लाभ पण प्राप्त झालेला आहे. साडेतीन लाखापेक्षा जास्त मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ घेतला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ सव्वा लाख लाडक्या भावांना झाला आहे. सर्वात महत्त्वाचं जे आहे ते लाडक्या बहिणीचे पैसे या ठिकाणी केव्हा येणार आहेत. मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे की चौदाशे कोटी तरतूद तुमच्यासाठी करून ठेवण्यात आलेली आहे, तर तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी पैसे येणार आहे. फक्त जे शिंदेंनी जो शब्द दिलेला आहे ते शंभर टक्के या ठिकाणी पाळणार आहे असं पण या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर महिलांना चिंता करू नका, शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. दोन संभाव्य तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. हिवाळी अधिवेशन संपलं तर लगेच तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात आणि संक्रांतीच्या वेळेस तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवण्याची तरतूद होण्याची शक्यता आहे. तर त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणीला आवाहन केलेलं आहे, काही घाबरण्याची गरज नाही आहे, सर्व हप्ते तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पाठवल्या जाणार आहे. चौदाशे कोटीची तरतूद लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी केलेली आहे.
तर महिला बालविकास मंत्रीपद हे रिक्त असल्यामुळे लाडक्या बहिणीबाबत निर्णय घेता येत नव्हता. तर आता मंत्रीपद मिळाल्यानंतर अदिती तटकरे मॅडम लवकरच यावर निर्णय घेणार आणि लवकरच तुम्हाला सहावा हप्ता किंवा सहावा आणि सातवा हप्ता एकत्रित पाठवणार आहे. तर महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.